शिरोळात रविवारी तालुकास्तरीय इयत्ता पाचवीची शिष्यवृत्ती सराव परीक्षा. राजा छत्रपती शिवाजी महाराज जयंती व दीनबंधू दलित मित्र माजी आमदार स्वर्गीय दिनकरराव यादव यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मराठा क्रांती मोर्चा सेवक महाराष्ट्र आणि Rotary Club of Shirol Heritage City यांच्या संयुक्त विद्यमानं येथील पद्माराजे विद्यालयात रविवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी इयत्ता पाचवीच्या वर्गाकरिता शिष्यवृत्तीच्या परीक्षेची पूर्वतयारीकरिता शिरोळ तालुकास्तरीय शिष्यवृत्ती सराव परीक्षेचं आयोजन करण्यात आले. शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती सराव परीक्षा घेण्यात येणार आहे. परीक्षेतील प्रथम, द्वितीय आणि तृतीय येणाऱ्या विद्यार्थ्यांना रोख रक्कम, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तसेच सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तालुक्यातील सुमारे साडेआठशे विद्यार्थी या परीक्षेत सहभागी होणार आहेत. शिरोळ पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या नियंत्रणाखाली Rotary Club of Shirol Heritage City, Padmaraje Vidyalaya, Yadav परिवार, शिरोळ मातोश्री चाइल्ड क्लिनिक यांच्या सहकार्यानं ही शिष्यवृत्ती सराव परीक्षा होणार आहे. मराठा क्रांती मोर्चा सेवक महाराष्ट्राचे संस्थापक ॲडव्होकेट राजेश टेकाळे, शिरोळ पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी सौभारती कोळी यांच्या प्रमुख उपस्थितीत व युवा नेते पृथ्वीराज सिंग यादव यांच्या अध्यक्षतेखाली परीक्षेचा बक्षीस वितरण समारंभ होणार आहे, अशी माहिती Rotary Club of Shirol Heritage सिटीचे president Sanjay Tukaram Shinde, secretary Tukaram Patil, treasurer Sanjay Ramchandra Shinde, event chairman doctor Atul Patil यांनी दिली. यावेळी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सर्व सदस्य उपस्थित होते. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S News.